राजकारणात एक आठवडा हा कालावधी खूप मोठा मानला जातो. पडद्यामागे इतक्या घडामोडी घडत असतात की कधी काय होईल कोणीही सांगू शकत नाही. आता हेच बघा ना, कालपर्यंत जे Sanjay Raut शरद पवारांना दैवतासारखं भजत होते ते पवारांवरच नाही तर सुप्रियाताईंवर सुद्धा टीकेची एकही संधी सोडत नाहीयेत. जे फडणवीस पवारांना फोडाफोडीचे महारथी म्हणायचे ते आता त्यांची स्तुती करतायत. तर ज्यांच्यावरून महाविकास आघाडीत कंपनं सुरू आहेत ते शरद पवार ऑपरेशन सिंदूरवरून केंद्र सरकारच्या मागे ठामपणे उभे आहेत. नेमकं सुरू तरी आहे काय राज्याच्या राजकारणात, पाहूया.
अवघ्या 6 महिन्यांपूर्वीच Devendra Fadanvis शरद पवारांवर अशी टीका करत होते. पक्ष आणि परिवार फोडण्यात शरद पवार महारथी, भीष्म पितामह आहेत असा टोला त्यांनी लगावला होता. व्होट जिहादचा मुद्दा असो, पक्ष फोडाफोडीचा असो किंवा मराठा आरक्षणाचा असो, मुद्दा मारकडवाडीचा असो किंवा जातीवादी राजकारणाचा असो, वेगवेगळे मुद्दे घेत देवेंद्र फडणवीसांनी वेळोवेळी शरद पवारांच्या भूमिकांवर सडकून टीका केली आहे. शरद पवारांनीही हातचं न राखता आपल्या सामान्य कार्यकर्त्याला आवडेल अशा पातळीवर जाऊन फडणवीसांना लक्ष्य केलाय.
पण काही लोकांना राजकारण आणल्याशिवाय चैन पडत नाही. काहींची सत्ता गेली आणि ती सत्ता गेली त्यामुळे त्यांना झोप येत. आपण त्या सत्तेत अजूनही आहोत याचं विस्मरण त्यांना होत नाही. ही फार चांगली गोष्ट आहे, गौरवाची गोष्ट आहे आणि ही कमतरता आमच्यामध्ये आहे. मी 4 वेळा मुख्यमंत्री होतो, पण माझ्या लक्षात येईल की ही कमतरता आमच्यामध्ये, तर ही कमतरता मी कबूल करतो. त्यांचं खऱ्या अंतःकरणाची जी उमेदवार आहे ती या वर्गाला काही मिळावे मिळेल आणि हा वर्ग आपल्या खांद्याला खांदा लावून पुढे उभं राहील हे ज्यांना मंजूर नाही या लोकांच्याकडून अशा प्रकारची शोधून केली ही जाणार नाही. फक्त टीका टिप्पणी ही त्यांच्याकडून केली जाते.
हा सगळा अगदी ताजा इतिहास आहे. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadanvis जेव्हा शरद पवारांची स्तुती करतात तेव्हा चर्चा तर होणारच.
I admire many things और बहुत सी ऐसी चीज़ें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक चीज़ जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this age also वो जितना काम करते हैं, मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत ज़बरदस्त है.
फडणवीसांनी शरद पवारांची स्तुती केली, पण मिरच्या झोंबल्या एकेकाळी कट्टर साहेब प्रेमी असलेल्या Sanjay राऊतांना.
की भारतीय जनता पक्षातल्या मुंबईतल्या प्रमुख लोकांनी मध्यंतरी अशी एक काय असं काही एक विचार मांडला की श्री नरेंद्र मोदी समजून घ्यायला Sanjay Raut यांना 25 जन्म लागतील, बरोबर ना? तसं मी या देशातल्या या सगळ्या लोकांना सांगेन की माननीय शरद पवार समजून घ्यायला यांना 100 जन्म लागतील.
शरद पवार समजायला 100 जन्म घ्यावे लागतील असं जे Sanjay Raut सांगत होते, शरद पवारांची स्तुती नाही करायची तर कुणाची करायची असा प्रश्नही राऊत विचारत होते. मात्र आता फडणवीसांनी पवारांची स्तुती करणं राऊतांना फारसं रुचलेलं नसावं. आजची संधी साधत Sanjay राऊतांनी पवारांची दुखरी नस पकडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी थेट खासदार सुप्रिया सुळेंना लक्ष्य केलं.
हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण मला जे काही ज्ञान आहे त्यानुसार माननीय शरद पवार साहेब हे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जाणार नाही. आता ते कोचिंगच्या भूमिकेमध्ये आहेत, प्रत्यक्ष मैदानावर नसले त्याच्यामुळे मी त्यांना ओळखतो, त्यांची विचारधारा आणि भूमिका मला माहिती आहे. सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही.
पण एकीकडे फडणवीसांकडून पवारांची स्तुती आणि त्याचवेळी राऊतांकडून सुळेंबाबत सत्तेची तहान लागण्याचा शब्दप्रयोग ही राज्यातल्या नव्या राजकीय समीकरणांची नांदी तर नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. पडद्यामागे राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या काहीतरी हालचाली सुरू आहेत असं राऊतांना वाटतंय का? विलिनीकरणाबाबतचा निर्णय आपल्याच पक्षातील नेते घेतील असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. पवारांच्या एका गटाला Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीसोबत जायचंय तर दुसऱ्या गटाला थेट भाजपसोबत जुळवून घ्यायचंय. शरद पवार आणि अजित पवारांच्या गेल्या काही दिवसांपासून उघड भेटी, चर्चा आणि व्यासपीठावर एकत्र येणं या चर्चांना आणखी दुजोरा देणार आहे. शरद पवार यांनी पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर प्रकरणी केंद्र सरकारला पाठिंबा देणं, सुप्रिया सुळेंचं आंतरराष्ट्रीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करणं या भूमिका ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या भूमिकांपेक्षा वेगळी आहे.
1999 पासून राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती झाल्यापासून शरद पवार साहेब हे BJPसोबत जाणार आहेत अशा म्हणजे चर्चा ज्या आहेत त्या आम्ही ऐकतो आहे. काँग्रेसच्या लेखी त्या चर्चेच्या याच्यापेक्षा जास्त काही किंमत नाही आहे.
याच्यापेक्षा जास्त काही किंमत नाही आहे. म्हणजे कदाचित ते अजित पवारांना घाबरवत आहेत का, की एकनाथराव शिंदेंना घाबरवत आहेत की तुम्ही गडबड करू नका, मी सांगतो तसं करा, नाही तर माझ्याकडे पर्याय आहे. हा त्यांचा अंतर्गत जे गँगवार सुरू आहे की आम्हाला पालकमंत्रीपद पाहिजे, आम्हालाच पाहिजे इथलं.
Sanjay Raut फक्त राजकारणी नाहीत तर पत्रकार आणि संपादक आहेत. बदलत्या समीकरणांची चाहूल त्यांना तात्काळ लागते, त्यामुळे ते काही जणांना सत्तेची तहान लागल्याचं म्हणतायत का? आणि पवारांचं कौतुक करून फडणवीस नव्या समीकरणांचे संकेत देतायत का? Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.